की लीन बॉडी मास आणि adipose tissue. Lean body mass म्हणजे असं वजन जे आपल्या शरीराला पाहिजे, जे गरजेचं आहे, ज्यामुळे आपलं शरीर खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्म करू शकतं, डिझीज फ्री राहू शकतं. आपल्याला नको काय? ॲडिपोज टिश्यू. जर आपल्याला लीन बॉडी मास बद्दल समजून घ्यायचंय तर आपल्याला हे समजून घ्यावं लागेल, आपण जे खातो त्या गोष्टी तीन न्यूट्रिएंट मध्ये येतात. त्यामधलं एक आहे प्रोटीन, दुसरं आहे फॅट, तिसरं आहे कार्बोहायड्रेट. तर प्रोटीन जितका आहारात जास्त असेल, व्यवस्थित असेल, त्याला काम आहे, शिल्लक राहण्याची शक्यता कमी आहे. म्हणून आपल्या आहारामध्ये प्रोटीन व्यवस्थित असला पाहिजे. बऱ्याच आहार पद्धतीमध्ये आपल्याकडे कमी असतो. मी असं म्हणत नाही की तो बिलकुल नाहीये, पण आपल्याला थोडं तिथं प्लॅनिंग करावं लागतं. त्याला आपण म्हणतो न्यूट्रिशनल प्लॅनिंग करणे. काय होतंय की आपण पूर्वी पाहायला गेलं तर आपण जास्त फिजिकली ऍक्टिव्ह होतो. काही वर्षापूर्वी 80% पर्यंत आपली इकॉनॉमी ही फार्मर्सवर डिपेंडंट होती. मग एवढ्या प्रमाणात आपण फिजिकली ऍक्टिव्ह होतो, त्यानुसार आपली आहार पद्धती तशी होती. बट आजच्या घडीला आपल्याकडे सिटिंग म्हणजे बसून राहण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. जर का ते बदल नाही केला तर आपल्याला आजार होणार आणि म्हणून प्रोटीन आपल्या आहारात असणं गरजेचं आहे.